तेरा जुलै दोन हजार पंचवीस India's Top Newsमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. भारतासाठी एक्स सबस्क्रिप्शन स्वस्त, खटले दशकानुदशके चालणे चिंताजनक, सरन्यायाधीश. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण प्रभावी अंमलबजावणीस शिकवणी वर्ग अडथळे निर्माण करीत आहे, उपराष्ट्रपती. के एल राहुलचे विक्रमी शतक, भारत सर्वबाद तीनशे सत्याऐंशी धावा. आज विम्बल्डनचा अंतिम सामना. तर आजच्या तारखेनुसार तेरा सात आपलीही साथ असू द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आठवणीने बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे प्रत्येक नोटिफिकेशन आपणाला सर्वात आधी मिळेल. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.